मारक्या पड्यानी काय बी फाल्ट नाही ना, जातडा लिही जावा ना. हा.
पूर्ण आहे का शेडी?
हा, सहा सात हात आहे ते.
ही सहा सात दाती का?
हो.
काय किंमत वगैरे यांची?
यांचे पंचावन्न हजार.
सांगायला पंचावन्न हजार रुपये.
हा, कमी जास्ती.
व्यवहारमध्ये कमी जास्त होऊन जाईल.
हो, कमी जास्ती यावर मध्ये.
बरं, तर मित्रांनो सांगायला पंचावन्न हजार रुपये, सहा सात दात जोडी. जोडीची क्वालिटी वगैरे बघू शकता मित्रांनो.
घोड्यासारखा रवाल चालतात ते गाडाला.
असं आहे का? अरे वा.
हा, रवाल चालता चालणार ते ठेवाना.
<laughs>
हा हा.
हे किती जोडीची सांगायला?
यांचे पन्नास हजार.
यांचे पन्नास हजार रुपये का?
हो.
पूर्ण आहे का दादाला?
हा, पूर्ण झाले ते. हा सहा सात आहे. हा पूर्ण झाला.
हा असा हा पूर्ण झालेला आहे का?
हो.
बरं. आणि हा एक एकटा आहे का?
हा, सहा दात आहे ते बी.
एकटा आहे ना?
हा, एकटा आहे ते.
सहा दाती. किती याची किंमत वगैरे?
हा, हो, पंचवीस हजार.
याची पंचवीस हजार रुपये किंमत आहे.
हो.
तर मित्रांनो सांगायची किंमत आहे, व्यवहारमध्ये कमी जास्त होऊन जाईल. ही जोड आहे ना?
हा, ही जोड आहे लेंडी. सहा सहा दात आहे ते बी.
लेंडी जोड आहे काही?
हा.
दोघी सहा सहा दाती का?
हो.
हो, बरं. काय किंमत आहे काय यांचे?
बरोबर असं यांचे पन्नास हजार.
पन्नास हजार रुपये.
हो.
तर मित्रांनो सांगायची किंमत पन्नास हजार रुपये, व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होऊन जाईल.
हाकलून पैसे.
आकलून पैसे, कामाची पूर्ण गॅरंटी राहणार आहे. आणि जोडचे हो?
त्यांचे पंचेचाळीस हजार.
याचे पंचेचाळीस हजार रुपये.
त्यांचे बी हाकलून पैसे.
यांचे पण आकलून पैसे असणार आहे.
मार्केट पड्या सर्व जबाबदारी.
मारक्या बशा उसपड्या संपूर्ण गॅरंटी राहणार आहे मित्रांनो.
हो, उसपट्याची बी.
शेड आपला नंबर सांगा.
पंच्याण्णव पंचेचाळीस छत्तीस चौऱ्याहत्तर अठ्ठेचाळीस.
हम्म गाव आपलं?
जातोडा.
जातोडा.
बेटावद जातोडा.
बेटावद जातोडा. तर मित्रांनो तुम्हाला प्रत्येक जोडची किंमत वगैरे सांगितलेली आहे. आकलून पैसे असणार आहे मित्रांनो, कामाची पूर्ण गॅरंटी राहणार आहे.
नाही आपण नाही नाही, पहिले दांड्या ते देख. ते खरं सोनं आहे.
देख तो काय ना का बागे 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 बागे.
माफ करती ना को वाढतील त्या का पक्का पक्का दांड्या नाही आहेत. पुरी गॅरंटी तू ना का चार महिना मध्ये दांड्या बटी घेत तरी गॅरंटी.
बैल जोरात ना मार्केटला.
लांबालाच दांड्या आहेत.
दिला ना एक्केचाळीस.
नाही आपा, नाही हो.
मग बोल.
नाही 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 हो.
हा दस हा एक्केचाळीस.
एकावन्न हजार रुपये बोल. नाही, एक्केचाळीस नंतर बेचाळीस म्हणत.
मग पैसा रोकडा बरं. पैसा घर पैसा घर मोकला जाते लेजो.
बट्टा रोखत येतात ना आप्पा, बट्टा रोखला येतात. एकावन्न हजार रुपये बोल.
बेचाळीस हजार रुपये.
नाही मग पुन्हा टाळा नाही.
काय काय सोन्या मार.
दहा वर्ष ना दाने आप्पा, मार्केट मध्ये जाऊन गरज नाही घडी घडी. हा नाही आप्पा, मी पहिला सांगा मी
मित्रांनो, बेचाळीस पर्यंत मागताय जोडला. सहा सात दाती जोडी.
मी काय सांगा आप्पा, माल पुरतात ना, मी तुला जमा दामा बैल दिसू.
भाऊ, काय किंमत वगैरे आहे जोडीची?
एक लाख वीस हजार.
एक लाख वीस हजार रुपये का?
हा.
किती जाती जोड?
सौ सौ जाती.
सहा सात जाती का?
हम्म.
एक लाख वीस हजार रुपये सांगायची किंमत आहे. किती जोडी आणले भाऊ आज? तीन आहे का?
तीन बैल आहेत भाऊ. हा.
तीन बैल आहे का?
मग
याची किती मग किती याची सांगायला किंमत?
हा याची अं, पन्नास हजार.
पन्नास हजार रुपये. किती जाती हा?
सौ.
सहा जाती का? सर्व कामाची गॅरंटी राहील?
पूर्ण कॅमेराची गॅरंटी, चार महिन्यांची गॅरंटी.
पूर्ण कामाची गॅरंटी राहणार. चार महिन्याची गॅरंटी राहणार आहे का?
बशी क्या उस पटी वापिस.
अरे वा. कुठले आहे भाऊ तुम्ही?
जातळ.
जातोड्याचे का तुम्ही बी? मुस्ताक पटेलच्या गावाचे का?
हा, मुस्तक पडेल ते गावाचे.
नंबर सांगा तुमचा. आहे का नंबर? पाठा आहे का नंबर?
मग त्र्याण्णव झिरो नऊ.
बोला.
हा तारा इधर आहे.
हम्म
पंच्याण्णव एकोणतीस
हम्म
पंच्याण्णव एकोणतीस तीस एक्क्याऐंशी त्रेचाळीस.
बोला ना. हम्म नाव काय आपलं?
विशाल.
विशाल सोनवणे.
विशाल सोनवणे,
हम्म.
हा.
जातोडा.
बोध्या पार्टनर.
पार्टनर आहे काय?
हा.
किती जाती जोड?
सहा सहा.
सहा सात जाती का? काय किंमत वगैरे?
एक एकसष्ट.
एक लाख एकसष्ट हजार रुपये. कुठले आपण?
मारवाड गोर्धा.
मारवड गोवर्धन.
गोवर्धन.
गरीब आहे ना, मारायला येत नाही ना?
एकदम गरीब. बाया पोरे सगळी गॅरंटी राहील.
एकदम गरीब आहे. बाया पोरांची गॅरंटी राहणार आहे.
सगळी गॅरंटी राहील. उधार देऊ.
उधार भेटणार आहे मित्रांनो.
हा, एक रुपयावर.
तर मित्रांनो एक लाख एकसष्ट हजार रुपये सांगायला किंमत आहे जोडची. बाई पोराची गॅरंटी राहणार आहे मारायची.
एक रुपयावर देऊ उधार.
एक रुपयावरती बिल देणार आहे का तुम्ही? बरं, काय नाव भाऊ आपलं?
कमलाकर पाटील.
कमला कमलाकर पाटील.
कमलाकर पाटील, गोवर्धन. गोवर्धन.
आपल्याकडून कामाची पूर्ण गॅरंटी राहील.
सगळी गॅरंटी राहील.
मार्क्या बश्या उसपड्या स्वतः मालक राहणार.
सगळी टोटल गॅरंटी राहील सगळी.
बरोबर. आपला नंबर सांगा.
शहाऐंशी अठ्ठ्याण्णव झिरो पस्तीस झिरो पंच्याण्णव.
हम्म हम्म इथं काही बाजारामध्ये काही मागणी वगैरे लागली का?
नाही, आता आणले.
आत्ता आलेली का तुम्ही? बरं, काय हरकत नाही.